महाराष्ट्र राज्यात भाजप, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांच्या महायुतीला विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळाल्यानंतर राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होणार हे स्पष्ट झाले. कुणाचा मुख्यमंत्री होणार, कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदे मिळणार यावर राज्यात चर्चा सुरू असतानाच मंत्रिमंडळात कुणाकुणाचा समावेश होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. ही चर्चा सुरू असतानाच माध्यमांमध्ये अकोले विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय झालेल्या आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याही मंत्रिमंडळ समावेशाबद्दलची चर्चा पाहायला मिळाली. अकोलेकरांना देखील विशेषतः डॉक्टर लहामटे समर्थक यांना डॉक्टर लहामटे यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल अशी आशा असून अकोलेकरही याबाबत उत्सुक असल्याचे पाहायला मिळत आहे. मधुकरराव पिचड यांच्यानंतर डॉक्टर लहामटे यांचा मंत्रिमंडळात समावेश होतो की काय याकडेही संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. डॉक्टर लहामटे यांना अजित पवार मंत्रिमंडळात संधी देणार की काय हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आबाळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष. खरं तर अकोले विधानसभेचा निकाल लागून गेले 7-8 दिवस झाले. विधानसभेचा निकाल लागलाय. 2019ला ज्या प्रेमानं, ज्या भावनेनं लोकांनी अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर लहामटे साहेबांना निवडून दिलं, खरं तर त्या सगळ्याच मतदारांचा मी आभार मानतो. त्या सर्वांच्या मताचा आदर करून साहेबांनी 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये, त्या 2 वर्ष कोरोनात गेले, 1 वर्ष सत्तेबाहेर गेले, परंतु 2 वर्षाच्या कार्यकाळात साहेबांनी जवळपास 2700 कोटी रुपयाचा निधी या तालुक्यासाठी आणला, या जनतेसाठी आणला. आणि आपण सर्वांनी ते, आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत की अकोले तालुक्यात आमूलाग्र असा बदल झाला. अकोल्याचं बस स्थानक असेल, बाजारतळ असेल, अकोल्याचं बस स्टँडचं तर आहेच बाजारतळ, बस स्टँड, त्याचप्रमाणे आपला कारखाना रोड असेल, अगस्ती कारखाना रोड, पूर्ण धुमावाडीकडे जाणारा आपला कचेरी रोड असेल, तहसील कार्यालय असेल, असे अनेक कामं या 5 वर्षाच्या कार्यकाळात मार्गी लागली. MIDC सारखा प्रश्न असेल लिंगदेवला, तोही साहेबांनी मार्गी लावला. आणि हेच कामाची पोचपावती म्हणून आत्ताच्या या 2024च्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने आमदार साहेबांना आपल्या तालुक्यातील जनतेनं, मतदारांनी कौल दिला आणि साहेबांना निवडून दिलं. खरं तर आमदार साहेबांच्या कामाचा झपाटा, आमदार साहेब जनतेसाठी देत असलेला वेळ हा आपल्या सर्वांना माहिती आहे. कोणाचाही वाढदिवस असो, लग्न असो, सुखदुःखाचे प्रसंग असो, या सर्व प्रसंगामध्ये साहेब प्रत्येकाच्या व्यक्तीशा कुटुंबाशी साहेबांचा संपर्क आहे. कधीही कोणी बोलवलं साहेब तिथे गेले नाही असं कधी होत नाही. समेत कार्यकर्ते असोत नसो, नेते मंडळी असो नसो, परंतु साहेब स्वतः व्यक्तिशः तिथे हजर राहतात. क्वचित प्रसंगात जर नाही जमलं तर स्वतः मॅडमचे सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे त्या ठिकाणी हजर असतात आणि एक सर्वसामान्य कुटुंबाशी नाळ जोडलेला असा हा आपला लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे आमच्या सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आमच्याही भावना आहे आणि अकोले तालुक्यातील अनेक आमचे कार्यकर्ते असतील, मित्रपरिवार असतील, त्यांची भावना आहे की या कामसू माणसाला जो आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, तालुक्यासाठी इतका वेळ देतोय, त्यांनी या महाराष्ट्राची सेवा केली पाहिजे. आणि म्हणून आमदार साहेब नुसते आमदार न राहता येणाऱ्या भविष्य काळामध्ये, ह्या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना एक चांगलं खातं मिळावं, एक चांगली जबाबदारी मिळावी आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी, म्हणून यासाठी आम्ही सर्वजण काल मी अकोले शहर अध्यक्ष परागजी वाडगे, डॉक्टर निलेशजी सहाने, आम्ही सर्वजण भीमाशंकरला गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही अभिषेक केला. अनेक ठिकाणी आमच्या लहीचा.
नमस्कार, मी हरिभाऊ कपाळे. प्रथमतः मी आज दिनांक या चॅनलचे मनपूर्वक आभार मानतो. आमदार साहेबच्या पाठीमागे ज्यावेळेस आमदार साहेब अकोले मतदारसंघाचा विकास करत होते, खूप झपाट्याने आमदार साहेबांनी गेल्या 2.5 वर्षात विकास केला आणि विकास कामाच्याच माध्यमातून आमदार साहेब हे जनतेतून निवडून आलेले आहेत. तर आमदार साहेबांनी जसे अकोले तालुक्याची झपाट्याने विकास केला तसाच महाराष्ट्राचा विकास करावा म्हणून आमदार साहेब हे आमदार न राहता हे नामदार व्हावेत ही आमची सगळ्या जनतेची इच्छा आहे. आमदार साहेबांकडे जर बघितलं तर आमदार साहेब एक सर्वसामान्य जनतेत राहणारं व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये राहणारं व्यक्तिमत्व म्हणून आमदार साहेबांकडे बघितलं जातं. त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे यांनी महिलांचं खूप चांगलं संघटन उभं केलं. त्या माध्यमातून त्यांच्या पाठी महिला लाडक्या बहिणींचा जो आहे तो आशीर्वाद आमदार साहेबांच्या पाठीमागे आहे आणि भगवान लिंगेश्वर असेल, त्याचप्रमाणे अगस्ती महाराज असेल, यांचा आशीर्वाद आमदार साहेबांच्या पाठीमागे आहे आणि त्यामुळे आमदार साहेब हे आमदार न राहता हे नामदार होतील याची आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही. या निमित्ताने मी सर्व जनतेच्या वतीने विनंती करतो की आमदार साहेब हे नामदार नसून आमदार नसून नामदार व्हावेत ही भगवान लिंगेश्वर आणि अगस्ती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.